डासांमुळे होणाऱ्या आजारांच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने गोदरेज कंझ्युमर प्रोडक्ट्स लिमिटेड सोबत भागीदारी करत प्रामुख्याने मलेरिया आणि डेंग्यू रोखण्यासाठी जनजागृती मोहीम सुरू केली आहे. हा उपक्रम जी सी पी एलच्या प्रमुख सी एस आर कार्यक्रमाचा एक भाग आहे, Elimination of Mosquito Borne Endemic Diseases, जो मलेरिया आणि डेंग्यूची प्रकरणे कमी करण्यासाठी तसेच विविध उपायांच्या माध्यमातून रोगाचे समूळ उच्चाटन करून मृत्यूदर शून्यावर आणण्याच्या उद्देशाने सुरू केलेला धोरणात्मक प्रयत्न आहे. पावसाळ्यात जेव्हा डासांमुळे होणाऱ्या मलेरिया आणि डेंग्यू ह्यासारख्या आजाराचे प्रमाण वाढले असते, नेमक्या अशाच वेळी ही जनजागृती मोहीम राबवण्यात येत आहे. विषाणूंमुळे होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जनजागृती करणे तसेच योग्य प्रतिबंधात्मक उपायाचा वापर हे महत्त्वाचे आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून प्रतिबंधात्मक उपाय, लक्षणे आणि वेळेवर वैद्यकीय उपचार घेण्याचे महत्त्व अधोरेखित करणारा एक व्हिडिओ प्रसिद्ध करण्यात आला. डासांमुळे होणाऱ्या संभाव्य जीवघेण्या आजारापासून नागरिकांना स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सगळी माहिती उपलब्ध करून देणे ह्यासाठी ठाणे महानगरपालिका आणि जी सी पी एलची मोहीम राबवत आहे. ठाणे महानगरपालिकेने जी सी पी एलच्या सहकार्याने तयार केलेला हा जनजागृती व्हिडिओ संपूर्ण ठाणे शहरात दाखवला जाणार आहे. चोवीस सरकारी कार्यालये, सहा रुग्णालये आणि तीन प्रमुख ट्रॅफिक सिग्नलवर स्क्री स्क्रीनिंग केले जाईल, ज्यामुळे त्याच्या व्यापक प्रदर्शनाची खात्री होईल. ह्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा ह्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसारित केला जाईल. अशा मोठ्या प्रमाणावर केलेल्या प्रयत्नांमुळे अंदाजे पंधरा हजार लोक दररोज व्हिडिओ पाहतील, ज्यामुळे त्यांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढेल अशी अपेक्षा आहे. उच्च रहदारीच्या भागामध्येच हा व्हिडिओ दाखवला जाईल, ज्यामुळे योग्य तो संदेश समुदा समुदायाच्या विविध विभागापर्यंत पोहोचतो ह्याची खात्री होईल. ही मोहीम पाच महिने चालेल. ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त श्री संदीप माळवी म्हणाले, पावसाळ्यात डासांमुळे होणाऱ्या रोगाशी रोगाशी लढा देण्यासाठी जी जनजागृती मोहीम राबवली जाते, त्यासाठी गोदरेज कन्झ्युमर प्रोडक्टच्या ई एम बी ई डी सारख्या कार्यक्रमाला सहकार्य करताना आम्हाला अभिमान वाटतो. सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी सार्वजनिक आणि खाजगी अशा दोन्ही संस्थांचे सतत प्रयत्न महत्त्वाचे आहेत. कोणत्याही साथीच्या आजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय आणि जनजागृती मोहीम ही सर्वाधिक महत्त्वाची आहे. यासोबतच ही मोहीम आपल्या नागरिकांचा मलेरिया आणि डेंग्यूपासून बचाव करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल. एकत्रितरित्या आपण रोगाचे उच्चाटन करण्यासोबतच समुदायाच्या आरोग्याचे रक्षण करू. या सहकार्याबद्दल बोलताना गोदरेज उद्योग समूहाच्या शाश्वतता आणि सी एस आर प्रमुख गायत्री दिवेचा म्हणाल्या, ठाणे महानगरपालिकासोबतच्या आमच्या दीर्घकालीन भागीदारीमुळे सार्वजनिक आरोग्यावर आम्ही योग्य तो परिणाम घडवून आणत आहोत. दरवर्षी लाखो भारतीयांना डासांमुळे होणाऱ्या घातक आजारांचा धोका असतो. प्रत्येकजण स्वतःचे रक्षण करू शकेल अशा साध्या परंतु प्रभावी प्रतिबंधात्मक उपायाची माहिती देणे हेच आमच्या संयुक्त प्रयत्नांचे उद्दिष्ट आहे. आमची जनजागृती मोहीम व्हिडिओसारख्या प्रभावी माध्यमाभोवती केंद्रित आहे, जी समजण्यास सोपी आहे आणि ठाण्यातील हजारो लोकांपर्यंत सहज पोहोचते आहे. ई एम बी ई डीच्या माध्यमातून आम्ही ठाण्यातील हजार झोपडपट्ट्यांमधील बासष्ट हजारहून अधिक लोकांपर्यंत पोहोचलो आहोत आणि ह्या भागीदारीद्वारे आम्ही आणखी लोकांपर्यंत पोहोचण्याचे ध्येय ठेवलं आहे. दोन हजार पंधरामध्ये सुरुवात झालेल्या ई एम बी ई डीने स भारतीय भारतातील मलेरिया आणि विषाणू बाधित रोग नियंत्रणावर लक्षणीय परिणाम केला आहे. तीन हजार झोपडपट्ट्या आणि दहा हजार गावांसह एकोणचाळीस जिल्ह्यांमधील दोन पॉईंट सात दशलक्ष कुटुंबापर्यंत ही मोहीम पोहोचली आहे. आजपर्यंत ह्या कार्यक्रमाने असुरक्षित समुदायातील अठ्ठावीस पॉईंट चार दशलक्ष लोकांचे विषाणू बाधित रोगांपासून संरक्षण करण्यास मदत केली आहे, तर अकरा हजार गावांपैकी पाच हजार दोनशे पंचवीस गावे मलेरियामुक्त होण्यास मदत झाली आहे. त्याचप्रमाणे या मोहिमेने अधिक वर्ष आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये डेंग्यूच्या रुग्णांमध्ये पासष्ट टक्के घट नोंदवली आहे. सुरुवातीला मध्य प्रदेशवर लक्ष केंद्रित करून हा कार्यक्रम उत्तर प्रदेश, छत्तीसगड आणि आता महा महाराष्ट्रात विस्तारत आहे, ज्यामुळे मलेरिया निर्मूलनाच्या प्रयत्नांना मदत होत आहे. महाराष्ट्रात ई एम बी ई डी आता ठाण्यातील शंभर झोपडपट्ट्या कव्हर करत पंधरा हजार घरांमधील बासष्ट हजार लोकांपर्यंत पोहोचतो. फॅमिली हेल्थ इंडियासोबत भागीदारी करून आम्ही सार्वजनिक आरोग्य प्रणाली मजबूत करण्यासाठी सरकार आणि आशा कार्यकर्त्यांसोबत काम करतो. मलेरिया आणि डेंग्यूबद्दल जनजागृती तसेच आरोग्यदायी सवयींना प्रोत्साहन देण्यासाठी ठाणे महानगरपालिकेसोबतची आमची भागीदारी अत्यंत महत्त्वाची आहे.
बद्दल काय सांगाल त्याबद्दल?
डासांपासून मुक्तता हे गोदरेज आणि ठाणे महानगरपालिकेच्या वतीने एक संयुक्त अभियान आपण सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचणं, नागरिकांना जागृत करणं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आरोग्यासाठी. जसं की पाण्याचा साठा करून ठेवू नये, टायर्स असतील किंवा बाकी ज्या ठिकाणी पाणी साचून राहतं ते पाणी साचून राहणार नाही, जेणेकरून डासांची उत्पत्ती होईल. ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु तुमच्या आरोग्यावर त्या खूप मोठा परिणाम करू शकतात. आणि हे रोखण्यासाठी आपण गोदरेजसोबत आपण हे अभियान सुरू करतोय की डासांपासून मुक्तता, ठाणे शहर हे डासांपासून कसं मुक्त राहील, कमीत कमी डेंग्यू किंवा मलेरियाचे रुग्ण कसे आपल्याला मिळतील, याच्यासाठी आपण हे अभियान आहे. आणि पूर्ण आमच्या आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून हे अभियान पूर्ण त्या त्या भागातील लोकांपर्यंत आपण पोहोचणार आहोत. त्यांना केवळ जनजागृती नाही तर त्याच्या संदर्भात जे काही औषधोपचार आहेत, जे काही ट्रीटमेंटचा जो काही भाग आहे तोही आपण अतिशय प्रभावीपणे करत आहोत.
सर, ह्या तुमच्या कॅम्पेनमुळे डेंग्यूचं समूळ उच्चाटन किंवा डासांचं संपूर्णपणे उच्चाटन होण्याची शक्यता आहे का?
समूळ उच्चाटन किंवा पूर्णपणे म्हणजे डासांपासून मुक्ती हा आपला एक अभियान आहे, परंतु मला वाटतं की जोपर्यंत नागरिक ह्याच्याविषयी जागृत होत नाहीत, का बऱ्याचदा काय होतं की नागरिक पाणी साठवून ठेवतात, कुंड्यांखाली पाणी असतं, झाडांच्या कुंड्यांमध्ये पाणी साठवून ठेवलं जातं, ड्रममध्ये भरून पाणी ठेवलं जातं, टायर्समध्ये अनेक ठिकाणी जे घराच्या बाहेर सामान, भंगार सामान असतं त्याच्यामध्ये पाणी साचून राहतं. असे अनेक कारणं आहेत की ज्याच्यामुळे डासांची निर्मिती होते. आम्ही केवळ लोकांपर्यंत सांगून लोकांमध्ये एक बिहेवियरल चेंजसाठी आपण प्रयत्न करू शकतो, पण शेवटी लोकांनी याच्यासाठी आम्हाला जोपर्यंत तशा पद्धतीने प्र प्रतिसाद देत नाही तोपर्यंत आपण समूळ उच्चाटन असं म्हणू शकत नाही. पण आपण त्या दृष्टीनं वाटचाल करू शकतो, लोकांना किंवा नागरिकांना त्या दृष्टीने आपण अवेअर करू शकतो. आमचा प्रयत्न तोच आहे की नागरिकांनी कमीत कमी गोष्टी केल्या तर मला वाटतं की डासांपासून आपलं संरक्षण होऊ शकतं.
सर, डेंग्यूचे जे डास आहेत ते एकदम स्वच्छ पाण्यात हे होतात, त्यामुळे तुम्ही नागरिकांना काय सांगाल?
मी तेच म्हणतो की जसं की घराच्या बाहेर तुम्ही ड्रममध्ये पाणी साठवून ठेवता, भांड्यांमध्ये पाणी साठवून ठेवता, तर ह्या सगळ्या पा ह्या सगळ्या साठवणीमुळे डासांची निर्मिती होते. तर आमचं तेच आहे की जसं मी म्हटलं मगाशी की ड्राय डे, ड्राय डे म्हणजे काय की आम्ही दर आठवड्यातून एकदा सगळ्या नागरिकांना सांगतो की तुमचे ड्रम्स आहेत ते खाली करा, ड्राय करा, जेणेकरून त्यातून डासांची निर्मिती होणार नाही, उत्पत्ती होणार नाही. तर मला वाटतं की ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, मी वारंवार सांगतो की ह्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या गोष्टीची जर आपण खरोखरच काळजी घेतली तर मला वाटतं की जे डासांचं निर्मूलन आहे ते होण्यास मदत होईल.
माळवी सर, तुम्ही मगाशी आकडेवारी सांगितली ती गेल्या वर्षीपेक्षा यंदाचे कमी झाले, तर कशामुळे झाले कमी, काय त्याचं?
मी जसं म्हटलं की आम्ही खूप मल्टिपल ॲक्टिव्हिटीज राबवत आहोत, की जसं की हाऊस टू हाऊस सर्वे आहे, आमचे ए एन एम असतील, जे एन एम असतील, आशा वर्कर्स असतील, त्यांच्या माध्यमातून आपण घरोघरी लोकांपर्यंत पोहोचतो आणि घरा लोकांना सांगतोय की बाबा की हे करू नका, हे करा, हे करू नका. म्हणजे जसं म्हटलं की पाणी साठवून ठेवू नका जेणेकरून डासांची उत्पत्ती होईल, ते टाळा. आपण पोस्टर्स घरं सोसायटीमध्ये पोस्टर्स बॅनर्स आपण हे करतोय, सार्वजनिक ठिकाणी आपण लोकांना कळावं यासाठी आपण बॅनर्स लावलेले आहेत, होर्डिंग्स लावलेले आहेत. त्याचप्रमाणे स्ट्रीट प्लेसुद्धा आम्ही हे केलेले आहेत. आमच्या डॉक्टरांसोबतच्या बैठक झाल्या, ज्या जे हे जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत त्या त्या विभागातले, त्यांच्याशी आपण समन्वय ठेवून आहे की जेणेकरून तुमच्याकडे असे पेशंट असतील तर इमिजिएटली ठाणे महापालिकेला कळवा, जेणेकरून त्यांच्यावर प्रभावीपणे किंवा इमिजिएटली उपचार करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, केवळ जनजागृती नाही तर ट्रीटमेंटचा पार्ट, हा दोन्ही गोष्टी आपण प्रभावीपणे करीत आहोत. त्याच्यामुळे काय होतं की जर एखादा पेशंट मिळाला तर इमिजिएटली त्याच्यावर ट्रीटमेंट केली जाते आणि तो बरा होतो. म्हणजे
याचा सकारात्मक परिणाम म्हणून कितीने कमी कमी मगाशी तुम्ही आकडेवारी सांगितली ते कसं काय?
की बघा ना, गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये साधारण तीनशे सदतीस रुग्ण होते मलेरियाचे, यावर्षी ते शंभरवर आपण मर्यादित ठेवू शकतो. म्हणजे मला वाटतं की ही लोकांनी तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे की ज्या पद्धतीने टीमचे काम करतं तसंच लोकांनीही केलेलं आहे. आणि यावेळेला आम्हाला सगळ्यात चांगली गोष्ट की गोदरेजने सपोर्ट केलेला आहे की गोदरेजची जी टीम आहे ती प्रत्येक आरोग्य केंद्रांवर जाऊन आमच्या डॉक्टरांसोबत काम करते आहे, तिथल्या लोकांना अवेअर करण्यासाठी मदत करते आहे.
आणि डेंग्यूचे आपले किती प्रमाण कमी आहे?
डेंग्यूचं पण गेल्या वर्षी नव्याण्णव होते, यावेळेला सत्तावीस फक्त डेंग्यूचे रुग्ण सापडलेले आहेत. तर मला वाटतं की ही आकडेवारी खूप बोलकी आहे की याचा अर्थच असा आहे की जसं टी एम सी काम करते लोकांसाठी, तसं लोकही त्याच पद्धतीने आम्हाला रिस्पॉन्स करत आहेत. ते.
ठाणे महानगर पालिका के साथ एक कैंपेन चलाने जा रही है, क्या कहेंगे उसके बारे में?
अ, तो ये कैंपेन हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है क्योंकि अ, हर साल डेंगू मलेरिया के केसेस होते हैं और अ, हमारा ये प्रोग्राम है जो अ, देश में बहुत सक्सेसफुल और इम्पैक्टफुल हुआ है। तो हमने हमने ऐसे सोचा कि हम महाराष्ट्र में ये क्यों नहीं करें और अ, थाने म्यूनसिपल कॉरपोरेशन तो एक बहुत अ, बहुत अच्छा पार्टनर है जो जो पह, पहले से भी हम अ, थाने म्यूनसिपल कॉरपोरेशन के साथ काम किए हैं और उन्होंने बहुत सपोर्ट एक्सटेंड किया कि आप लोग यहाँ पे आइए, यहाँ पे ये एम्बेड प्रोग्राम चलाइए और हम इकट्ठा अ, इस प्रॉब्लम को एड्रेस कर सकते हैं, क्योंकि ये मलेरिया डेंगू ऐसा चीज़ नहीं है जो सिर्फ एक गवर्नमेंट या एक कंपनी या एक सिटीज़न कुछ कर सकता है। हमें सब इकट्ठा रिस्पॉन्सिबिलिटी लेना है और यही हमारा अ, हमारा इंडेवर है कि हम टी एम सी का पार्टनर हो और जो इनके एम्बिशन है वो हम पूरा सपोर्ट देंगे उनको.
आपके कितने लोग इस कैंपेन में जुड़े हुए हैं?
अ, हमारा एक अ, एक N G O partner family health India है, अ, जिन अ, जिनके पास एक चौदह मेंबर टीम है जो यहाँ पर यहाँ पर थाने में काम करते हैं. उसके अलावा हमने यूथ को मोबिलाइज और इंस्पायर भी किए हैं कि अ, कि थाने के यूथ भी इस प्रोग्राम के साथ जुड़ जाए और पैंतालीस यूथ वॉलंटियर्स ऐसे हैं जो लोकल यंग पीपल है जो अ, यहाँ पे सोशल इम्पैक्ट बढ़ाना चाहते हैं और डेंगू मलेरिया को एड्रेस करना चाहते हैं. तो इकट्ठा, in addition to of course teams of T M C, ये है हमारा टीम जो अ, थाने में काम करता है.